म्हणतात ना असं ब्लेसिंग पण आहे ह्यांच्या बरोबर की बाबा तू जे विचार करशील ते घडेल. Because मी आधी पण सांगितलं पहिल्या व्हिडिओमध्ये पण, जर तुम्ही पाहिलं असेल तर, की जे इनकम्प्लीट असतात ना, अधुरे असतात, इनकम्प्लीट असतात, त्या लोकांना देवाकडनं एक ब्लेसिंग भेटलेलं असतं बाय डिफॉल्ट. जसं ह्यांच्या बरोबर पण असतं. एक तर ह्यांना ना होणाऱ्या गोष्टींचा आभास पहिला होतो, सेन्सिटिव्ह खूप जास्त असतात, एनर्जीच्या प्रती त्यांना ना जाणवतं काहीतरी चुकीचं आहे, काहीतरी बरोबर आहे, म्हणजे ना खूप चांगलं फील होतं इकडे आल्यानंतर, म्हणजे एन्व्हायरमेंटची एनर्जी पण they sense, okay, असं खूप वेळा होतं ह्यांच्या बरोबर. आणि ह्या गोष्टीचा ना फक्त यूज करता येत नाही, ह्या लोकांसाठी मॅनिफेस्टेशन करणं खूप चांगलं असतं. ओके, तर माझा आता पुढे व्हिडिओ पण येणार आहे मॅनिफेस्टेशन वरती, तर नक्की तुम्ही तो जाऊन बघा आणि तो तो करा. एकवीस दिवसाचा चॅलेंज येते, सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मेसेज येईल त्याचा जेव्हा व्हिडिओ येईल आता नेक्स्ट तोच येईल. तर तो.